आजच्या ह्या आपल्या तासिकेमधून आपण आपल्या बेरीज या घटकाचा अभ्यास करणार आहोत. बेरीज या घटकामध्ये आपल्याला काय अपेक्षित आहे, तर 5 अंकी संख्यांपर्यंतची बेरीज आपल्याला हे आपल्या परीक्षेसाठी अभ्यासायची आहे आणि त्या बेरजेमध्ये आपल्याला हातच्याची बेरीज आणि शाब्दिक उदाहरणं ह्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये जेव्हा आपण बेरीज हा घटक विचारात घेतो त्यावेळेस आपल्याला हातच्याची आणि त्याचबरोबर हातच्याची बेरीज सुद्धा येणं गरजेचं आहे. संख्येची स्थाने एकाखाली एक मांडून त्यांची बेरीज आपल्याला व्यवस्थित करता येणं पहिले अपेक्षित आहे आणि मग हा घटक आपण चांगल्या पद्धतीनं सोडवू शकतो. सुरुवातीला जर तुम्ही फळ्याकडे पाहिलात तर इथे मी काही अत्यंत सोपी उदाहरणं मांडून ठेवलेली आहे. बेरीज या घटकामध्ये जर परीक्षेत तुम्हाला प्रश्न पडायचाच असेल तर असा अगदी सोपा सुद्धा पडू शकतो आणि शाब्दिक म्हणजेच विचार करायला लावणारा आणि थोडासा अवघड वाटणारा असा सुद्धा प्रश्न पडू शकतो. आधी आपण विचार करूया की सोप्यात सोपं म्हणजे काय असतं बेरजेमध्ये, तर ते म्हणजे आपण यापूर्वी पण अभ्यासलेलं आहे. जसं की बघा, पहिला जो आपला प्रश्न आहे इथे एक संख्या दिलेली आहे, वाचन करायचं
50,325.
50,325 अधिक
21,726.
21,726, या दोघांची बेरीज करायची आणि बरोबर उत्तर किती येणार आहे हे कसं काढणार आहे तुम्ही, तर एका खाली एक संख्या मांडून तुम्ही त्यांची बेरीज करू शकता किंवा आडव्या पद्धतीनं एककात एक मिसळून मग हातचा पुढच्या संख्येच्या डोक्यावर देऊन सुद्धा करता येऊ शकतं. तुम्हाला आडव्या पद्धतीनं बेरीज किंवा उभ्या पद्धतीनं बेरीज जी योग्य वाटेल ती पद्धत करून तुम्ही याचं उत्तर काढू शकता. आता हे सोपी उदाहरण मी तुम्हाला फार खोल का नाही घेत आहे, कारण आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये अजून अवघड कशा पद्धतीने प्रश्न विचारणार आहेत त्याचा जास्त अभ्यास करायचा आहे. त्यामुळं अशा प्रकारच्या उदाहरणांमध्ये आपण वेळ घालवायचा नाही, म्हणजे समजून देण्यामध्ये मी जास्त वेळ घालवत नाही. तर शाब्दिक उदाहरणं कशी पडणार आहेत, आपल्याला विचार करायला लावणारे कसे प्रश्न पडणार आहेत त्याचा मात्र आपण जास्त वेळ देऊन सविस्तर अभ्यास करणार आहोत. माझा सांगायचा मुद्दा हा आहे की असे प्रश्न तर तुम्ही इयत्ता तिसरीपर्यंत सोडवतच होतात. आपल्या चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा असे प्रश्न आहेत. त्यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी असे प्रश्न तर आपल्याला येणं गरजेचंच आहे. हे काही फार अवघड गणित नाहीत जे की मी तुम्हाला फार व्यवस्थित समजून सांगावे. बघा आता इथं दुसरं गणित आहे. इथे काय केलंय, एक 5 अंकी संख्या दिली आहे आणि त्याच्यामध्ये एक मिसळले 49,999 मध्ये जर एक मिसळलं तर आता ह्याचं आपल्याला बेरीज सुद्धा करत बसायची गरज नाही. नुसत्या निरीक्षणानं आपल्याला कळलं पाहिजे. काय कळतंय,
80,000.
हजार.
79,999. 999 मध्ये एक मिसळलं की पुढचं संख्या येणार आहे. 999 मध्ये एक मिसळलं तर 1000 होणार आहे, नाही का? म्हणजे 79,000 मध्ये जर आपण एक मिसळलं, 79,999 मध्ये एक मिसळलं तर काय येणार आहे उत्तर?
80,000.
त्याच्या पुढची संख्या येणार आहे. 79,999 नंतरची पुढची संख्या आहे 80,000. त्याच्यामुळे ह्याला तुम्हाला बेरीज सुद्धा करत बसायची गरज नाही, फक्त निरीक्षणानं सुद्धा काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधता येतात. आता हे तिसरं गणित आहे. इथे मात्र काय केले त्यांनी, तीन संख्या दिल्यात आणि ती तीन संख्यांची बेरीज करायची आहे. ते पण फार अवघड नाही, फक्त आपल्याला एकाखाली एक संख्या मांडता येणं गरजेचं आहे. एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक मांडून आपण याची बेरीज करू शकतो. आणि पहा अजून चौथे एक गणित आहे. हे मात्र गणित बघा कसं दिलंय. जर 2500 अधिक 3500 बरोबर 6000, एक पूर्ण गणित आपल्याला सोडवून दिलंय. तर दुसरे एक गणित आपल्याला विचारलंय. मग हे सोडवून दिलेल्या गणिताचा आणि ह्या विचारलेल्या गणिताचा काय संबंध आहे बघा.
मॅडम, तीच येतं उत्तर.
थोडं निरीक्षण केलं की आपल्या लक्षात येईल की ही जी पहिली संख्या आहे 2500 आणि इथं पहिली संख्या काय दिली 2499.
मॅडम, तीच उत्तर येते. मॅडम, तीच येतं उत्तर. 2400.
2500 मधून एक कमी केलं आहे की नाही, ह्याच्यातून फक्त एक कमी केलं की 2499 येणार आहे.
मॅडम, तिथे एक वाढवून
आणि दुसरी संख्या 3500 इथं आहे आणि इथं काय दिलंय 3501, म्हणजे पहिल्या संख्येतून एक कमी केलंय आणि दुसऱ्या संख्येमध्ये एक मिसळले.
एक वाढून दिले.
बेरजेत काही फरक पडणार आहे का?
नाही.
म्हणजे ह्याचं जेवढं उत्तर येणार आहे, इथलं एक कमी केलं आणि इथं एक वाढवले म्हणजे सेमच उत्तर असणार आहे. तसंच उत्तर ह्याचं येणार आहे सेमच, म्हणजे उत्तर 6000च असणार आहे. थोडंसं निरीक्षण केलं, थोडासा विचार केला तर आपला तो बेरीज करण्याचा वेळ सुद्धा वाचू शकतो. पण आपल्या जर लक्षातच येत नसेल हे काय दिलंय नेमकं, विचारलंय काय, हे जर लक्षात येत नसेल तर सरळ सरळ तुम्ही ती बेरीज करून बघायची. आणि बेरजेचं काय उत्तर येते, कारण आपल्याला त्यांनी काय विचारलंय, ह्या बेरजेचं उत्तर किती असा प्रश्न विचारलाय. एकतर तो करून बघा किंवा थोडा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की पहिल्या संख्येतून एक वजा केले आणि दुसऱ्या संख्येमध्ये एक मिसळलंय, म्हणजे उत्तरात फरक पडणार नाही, उत्तर तेच येणार आहे. तर इथं तुम्हाला थोडंसं तुमची बुद्धी म्हणजेच तुमचं डोकं चालवावं लागतं, जागं ठेवावं लागतं आणि नेमका प्रश्न कसा फिरवून विचारलाय मग आपण कसा विचार करायचा आहे हे सुद्धा येणं गरजेचं आहे. आता हे असे सोपे प्रश्न प्रकार आपण पाहिले. आता आपण पुढे जाऊन पाहूया की तुम्हाला थोडे विचारात टाकायला लावणारे प्रश्न कोणते आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर बघा आपला हा पुढचा प्रश्न, अशा पण प्रकारचा प्रश्न परीक्षेत विचारण्याची शक्यता असते. काय बघा, दोन संख्यांमधील फरक. फरक म्हणजे काय रे? वजाबाकी. धडा कोणता आहे आपला? बेरजेचा. आणि प्रश्न विचारलाय वजाबाकीवर. हा अशा प्रकारचा प्रश्न बेरजेच्या मध्ये पण तुम्हाला विचारला जाऊ शकतो किंवा वजाबाकीमध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. कारण स्कॉलरशिपमध्ये अनेक क्रिया एकत्र असलेली उदाहरणं असतात. आपण बेरजेचा धडा बघतोय म्हणजे त्याच्यामध्ये फक्त बेरजेचीच उदाहरणं लागतील, तेवढ्याच क्रियेचा उपयोग होईल असं नाही. ह्याच्यावरूनच आठवलं म्हणून सांगते, बऱ्याच जणांना वाटते की मॅडम फक्त गणिताचं शिकवायला, आमचं बुद्धिमत्ता कधी शिकवणार आहेत, नाही का? परंतु पहा, जोपर्यंत तुमचं सगळं गणित, गणितातल्या सगळ्या संकल्पना क्लिअर होत नाहीत तोपर्यंत बुद्धिमत्तेला हात लावता येत नाही. बुद्धिमत्तेमध्ये तुमची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्याचबरोबर अजून तुमच्या गणितामधला अपूर्णांक हा घटक, अशा अनेक गोष्टींची माहिती तुम्हाला असली तर तुम्हाला बुद्धिमत्तेमधली उदाहरणं सोडवता येत असतात. त्याच्यामुळे जोपर्यंत आपले ते सगळे घटक शिकून होत नाही तोपर्यंत तुम्हाला बुद्धिमत्ता तुम्हाला व्यवस्थित शिकवता येणार नाही. कारण तुमचं ते जर पक्का असेल तर बुद्धिमत्तेचा अभ्यास तुमचा व्यवस्थित होणार आहे. आधी आपण गणिताचे सगळे बेसिक म्हणजेच जे आवश्यक आहेत ते धडे शिकवून घेऊयात आणि मग आपण बुद्धिमत्तेकडे जाणार आहोत. चला तर ठीक आहे, आपण ह्या प्रश्नाकडे वळूया. काय सांगितलं की दोन संख्यांमधला फरक म्हणजे वजाबाकी दिली आहे, नाही का? 17,529 आहे. लहान संख्या पण दिली आहे, म्हणजे काय दिलंय? एक संख्या आहे, समजा माझ्याकडं काही रुपये आहेत, नाही का? माझ्याकडं अ एवढे रुपये आणि कार्तिककडं ब एवढे रुपये, नाही का? माझ्याकडचे जास्त असतील, कार्तिककडचे कमी असतील, म्हणजे माझ्याकडे मोठी संख्या आहे, कार्तिककडची लहान संख्या आहे, नाही का? दोन संख्येची ज्यावेळेस आपण बेरीज किंवा वजाबाकी करतो त्या दोन संख्यांपैकी एक संख्या लहान किंवा मोठी असू शकते. त्यांनी आपल्याला काय दिली आहे? लहान संख्या दिली आहे आणि विचारलंय मोठी संख्या कोणती. तर इथे तुम्हाला एक ट्रिक वापरायची आहे. कोणती ट्रिक वापरायची आहे? ज्यावेळेस वजाबाकी दिलेली असते, काय दिलेली असते? वजाबाकी दिलेली असते आणि दोघांमधली लहान संख्या दिलेली असते, त्यावेळेस जर लहान संख्या आणि वजाबाकी यांची जर बेरीज केली तर मोठी संख्या मिळते. काय मिळते? मोठी संख्या. कधी? फरक आणि लहान संख्या यांची बेरीज करा. बघा, 17,529 ही झाला फरक, नाही का? अधिक लहान संख्या कोणती आहे? 14,613 यांची बेरीज करा.
9 आणि 3 12, हातचाल 1, 2 आणि 1 3 आणि 1 4, 5 आणि 6 11, 7 आणि 1 8 आणि 4 12 आणि हे 3, 32,142 आहे का पर्याय? पर्याय क्रमांक 3 हे त्याचं योग्य उत्तर आहे. कोणती ट्रिक इथं आपण वापरली? जर गणितामध्ये तुम्हाला संख्यांमधला फरक दिला असेल, सॉरी 32,142 मी पाहिलंच नाही, फळा चमकत होता त्याच्यामुळे मला संख्या स्पष्ट दिसली नाही. तर बघा मी सांगत काय होते की जेव्हा आपल्याला दोन संख्यांमधला फरक दिला असेल आणि लहान संख्या दिली असेल तर सरळ सरळ फरकाची आणि लहान संख्येची बेरीज केली की काय मिळते आपल्याला? मोठी संख्या मिळते. हे ह्या गणितातून आपल्या लक्षात ठेवायचंय. काय लक्षात ठेवायचंय? लहान संख्या अधिक फरक बरोबर मोठी संख्या. ह्या ट्रिकनं आपल्याला ही गणितं सोडवता येऊ शकतात. ज्यावेळेस दोन संख्यांमधला फरक दिलेला असतो आणि लहान संख्या दिलेली असते त्यावेळेस फरक आणि लहान संख्या यांची जर बेरीज केली तर मोठी संख्या मिळते. ठीक आहे, हा प्रश्न आपल्या समोर आला नाही का? आता कुठल्या संख्या पण नाहीयेत आणि आपल्याला ह्यांच्यापासून संख्या बनवायच्यात आणि मग त्यांची बेरीज करायची. गणित तर बेरीजच आहे, पण ह्याच्यावर आपण एक सेपरेट तासिका घेतलेली आहे, एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या ह्याच्यावर अवेलेबल आहे की ज्यावेळेस आपल्याला 450 देतात संख्या, ती तर आपल्याला संख्येमध्ये लिहिता येते. 450 कसं देतात असं लिहितो आपण 450. पण जर आपण 450 म्हणलं तर ही संख्या कशी लिहायची हे आपल्याला कळत नाही, नाही का? त्याच्यामुळं अशा 5,250, 4,500 अशा संख्या अंकामध्ये लिहायच्या कशा हे पहिलं आपल्याला येणं गरजेचं आहे आणि मग आपल्याला त्याची बेरीज करता येणार आहे. आणि हे आपण एक स्वतंत्र तास घेऊन शिकलेलो आहोत की 5,250 म्हणजे कसं असतंय नाही का? 5,000 पूर्ण असतात आणि वर सव्वा हा शब्द आलाय म्हणजे 5,000च्या वर किती भाग?
पाव भाग.
हजाराचा पाव भाग नाही का? हजाराचा अर्धा भाग किती?
अर्धा 500.
500. आणि 500चा पुन्हा अर्धा म्हणजे पाव नाही का? अर्ध्याचा अर्धा म्हणजे पाव. मग 500चा अर्धा पुन्हा किती?
250.
250. मग 5,250 म्हणजे काय? 5,000 पूर्ण आणि वर पाव हजार, हजाराचा पाव भाग किती आला? हजाराचा पाव भाग 250.
250.
हे झालं 5,250.
हे काय झालं? 5,250. आता आपण 4,500 बघूया. साडे शब्द आला म्हणजे काय?
अर्धा. अर्धा.
वर अर्ध.
4.5.
4000 पूर्ण आणि वर साडे लागले म्हणून हजाराचा अर्धा भाग.
अर्धा.
4000 पूर्ण कसे असतात? हे 4000 आणि साडे म्हणजे हजाराचा अर्धा भाग. किती असतो हजाराचा अर्धा भाग?
500.
500. 4000 अधिक 500 काय झालं? 4500 झालं 4500, नाही का? आणि शेवटी आले पाऊणशे. पाऊणशे म्हणजे शे म्हणजे 100, शंभराचा पाव पाऊण भाग. बघा हे जर 100 असेल याचे आपण 4 पूर्ण भाग करूया, नाही का? हे 4 भाग झाले. पाऊण भाग म्हणजे किती? 3 तुकडे, 1 2 3, एवढे 3 तुकडे मिळून पाऊण भाग होतो, बरोबर आहे का?
हो.
मग जर हा संपूर्ण गोल जर 100चा असेल तर हा प्रत्येक गोल कितीचा असेल?
25.
25 25चा. हा 25, हा 25, हा 25. मग हे पाऊण कितीचा असेल?
75.
25 आणि 25 50 आणि पुन्हा हे 50 आणि 25 75.
75.
मग पाऊणशे म्हणजे किती झालं?
75.
75. इथं जरी शे शब्द आलेला असला तरी पाऊणशे ही संख्या तीन अंकी नाही. पाऊणशे म्हणजे 75. अशा 3 संख्या आपल्याला मिळाल्या. पहिले या संख्या तयार करता येणं आपल्याला गरजेचं आहे. या ज्यांना येत नसतील त्यांनी तो आपला जुना व्हिडिओ बघून आपल्याला या संकल्पना कशा बनवतात किंवा या संख्या कशा बनवायच्यात हे समजून घ्या आणि मग पुन्हा तुम्हाला ही उदाहरणं सोडवता येणार आहे. तर बघा या 3 संख्या आपल्याला मिळाल्या. आता यांची फक्त करायची बेरीज. बेरीज अवघड नाही, संख्या बनवता येणं ही महत्वाची गोष्ट आहे. चला आता आपण या तिन्ही संख्याचा 1, 2 आणि ही तिसरी या तिघांची बेरीज करूया.
9825. मॅडम, 9008.
आधीच करून ठेवली तू गोल.
हा मॅडम.
आणि शेवटी 75, एककाखाली एकक, दशकाखाली दशक अशी मांडणी आपण केली. 5 आला 5, 7 आणि 5 12, हातचा आला 1, 5 आणि 2 7 आणि 1 8, 5 आणि 4 9,
12. 8. 25.
9825 ही संख्या आपल्याला मिळाली. हे आपलं उत्तर आहे. आलं लक्षात का? हे असं थोडंसं बुद्धिमत्तेला चालना देणारे सुद्धा गणित तुम्हाला विचारले जाऊ शकतात. की असं एक उदाहरण दिलंय, बेरजेचं दिलंय, बेरीज करून उत्तर पण दिलंय, पण त्या बेरजेमध्ये ज्या संख्या दिल्यात त्या संख्या पूर्ण दिलेल्या नाहीत, त्यांचा एखादा आकडा गाडून त्या आकड्याच्या जागी त्यांनी काय दिलेत, काही चिन्ह दिलेली आहेत आणि त्या चिन्हाच्या जागी असणारे अंक तुम्हाला शोधायला सांगितलेले आहेत. जसं की हा स्टार, हे गोलात टिंब आणि त्रिकोण यांची किमती आपल्याला विचारलेल्या आहेत. मग अशा वेळेस काय विचार करायचा, बेरीज किंवा वजाबाकी आपण कुठून करतो, कुणापासून करतो, एककापासून करतो. मग तशीच आपण करत जायची आणि थोडा विचार करायचा. आता पहा कसा विचार करायचा. एककापासून गेलो आपण, 2 आणि 9, इथं आहे बेरजेची क्रिया. 2 आणि 9 किती हो?
2 आणि
9च्या पुढे 2 बोट, 10, 11, उत्तराला 11. 11 मध्ये हे एककाचं एक आपण इथं लिहितो आणि दशकाचं एक काय करतो, पुढच्याच्या डोक्यावर लिहितो, नाही का? आता आपण या दशकाच्या घरात आलो, इथे काय काय दिसतंय आपल्याला? हातचा एक आहे, इथं कोणती संख्या आहे माहीत नाही, ती आपल्याला काढायची आहे आणि खाली 7 आहे. एवढ्या सगळ्यांची बेरीज केल्यावर उत्तरात येत आहे 2, पण उत्तर 2 येत आहे म्हणजे एककाच्या जागेवर 2 येत आहे, नाही का? आणि दशकाचा अंक पुढच्या संख्येमध्ये हातचा म्हणून आपण पुढच्या घरामध्ये मांडत असतो. मग आता इथं 7 आणि 1 8, 8 मध्ये किती मिसळल्यावर एकक स्थानी 2 असणारी संख्या मिळते? 8 मध्ये 9, 10, 11, 12. बघा 12 ही संख्या जी आहे एकक स्थानी 2 आहे, म्हणजे 8 मध्ये जर आपण 4 मिसळलं तर काय व्हायला लागलंय, एकक स्थानी 2 येईल. म्हणजे ह्या गोलाच्या जागी जर आपण 4 ठेवलं, काय ठेवलं, 4, या गोलाच्या जागी जर 4 ठेवलं तर उत्तर आलं 12, पुढच्या संख्येत आला हातचा 1. ठीक आहे. आता आपण इथला विचार करूया शतकाच्या घरामध्ये. 6 आणि 1 7, 7 मध्ये किती मिसळल्यावर उत्तर 8 येईल?
1.
7 मध्ये एकच मिसळल्यावर 8 येईल, नाही का? त्यामुळे या त्रिकोणाच्या जागी काय असेल?
1.
त्रिकोणाच्या जागी असेल 1. ठीक आहे. आता 7 आणि 1 8. आता या फुलीमध्ये 4 मिसळल्याने उत्तर येते 9.
5.
कशामध्ये 4 मिसळल्यावर 9 येते?
5.
5. म्हणजे फुलीच्या जागी काय असेल? 5. असा उलटा विचार आपल्याला करता आला पाहिजे, नाही का? कशामध्ये दिलेला अंक मिसळल्यावर हे उत्तर येतंय? इथं जरी एकक स्थानी 2 आलं तरी बेरीज 2 येणार नाही, तर 2चा हातचा पुढे येणार आहे, नाही का? एकक स्थानचं 2 इथं येणार आहे, दशकाचा हातचा पुढे येणार आहे. अशा काही गोष्टी लक्षात ठेवून विचार करून आपल्याला अशी चिन्हाची गणितं सोडवायची असतात आणि दिलेल्या चिन्हाच्या जागी असलेले अंक मिळवायचे असतात. बघा आता असे काही प्रश्न पडतात जिथं आपल्याला विचार करण्यापेक्षा पर्यायातून जाणं गरजेचं असतं. का बरं पर्यायातून जायचं? कारण बघा इथं आपल्याला जे गणित दिलंय त्या गणितात एकही आकडा त्यांनी दिलेला नाही. मगाच्या उदाहरणात कसं होतं, काही अंक दिले होते नाही का, आणि काही चिन्ह दिले होते. इथं सगळे चिन्हच आहेत, एकही संख्या दिलेली नाही. अशा वेळेस मग बेरजेमध्ये दोन संख्या आहेत, त्या दोन संख्येच्या प्रत्येक अंकाच्या जागी त्यांनी एक एक अक्षरच दिलेलं आहे आणि आपल्याला विचारलंय अनुक्रमे. हा शब्द खूप महत्वाचा आहे. अनुक्रमे म्हणजे ज्या क्रमाने त्यांनी विचारलंय अ ब क ह्याच क्रमाने आपल्याला त्यांच्या किमती पर्याय ठेवून बघायच्या आहेत किंवा तसेच पर्याय पण विचार करायचे आहेत. पहिला पर्याय आहे अ च्या जागी 2, ब च्या जागी 4 आणि क च्या जागी 2. म्हणजे अनुक्रमे असं असतं अ ब क, अ ला 2, ब ला 4 आणि क ला 2 म्हणूनच आपल्याला विचार करावा लागणार आहे. अशा गणिताच्या वेळेस आपल्याला फार विचार न करता प्रत्येक पर्याय तिथं ठेवून विचार करायचा आहे. कसा बघा, अ जर 2 असेल तर ह्या अ च्या जागी काय येणार? पहिला पर्याय आपण ठेवून बघतोय, त्या अ च्या जागी 2, ब च्या जागी 4, पुन्हा दुसऱ्या ब च्या जागी पण 4 आणि क च्या जागी 2. खरं तर अ आणि क ह्या दोघांसाठी पण 2 2 हे अंक वापरलाय. एकाच वेगळ्या वेगळ्या अक्षरासाठी एकच अंक, हे तर चुकीचं आहे. त्याच्यामुळे पहिला पर्याय तर बसणार नाहीच, तरी पण आपण ठेवून बघतोय की ताळा कसा घ्यायचा असतो, पर्याय ठेवून कसा बघायचा असतो नाही का. पुन्हा अ च्या जागी काय सांगितलंय 2, इथं अ आहे म्हणून 2 घेतलं. क आहे, क साठी कोणता अंक आहे 2, अजून क आहे म्हणून क साठी 2 आणि ब साठी 4. आता हे जर बेरीज केली आपण तर 4 आणि 2 6 येईल. पण 6 म्हणजे काय पाहिजे आपल्याला ब, पण ब ची किंमत काय 4 आहे. मग इथं 4 दिलंय, इथं 6 आलंय उत्तर. तो पर्याय ठेवून ठेवल्यानंतर आपला पर्याय किंवा उत्तर जुळतंय का? उत्तर जुळत नाही, त्यामुळे हा पर्याय पूर्ण करून बघायच्या आधीच चुकलेला आहे. आता आपण दुसरा पर्याय ठेवून बघूया. अ च्या जागी 2, ब च्या जागी 0 आणि क च्या जागी 4. मग कसं येईल? अ म्हणजे 2, ब म्हणजे 0, हे ब म्हणजे पण 0 आणि क म्हणजे काय ठेवतोय आपण 4. बेरीज करूया. अ म्हणजे पुन्हा 2, क म्हणजे 4, पुन्हा हे क म्हणजे 4 आणि ब म्हणजे 0 आहे दुसऱ्या पर्यायात. आता आपण पाहूया 4 आणि 0 4च नाही का. ब म्हणजे इथं ब आहे उत्तर एकक स्थानी आणि ब म्हणजे किती यायला पाहिजे 0, पण इथं ब म्हणजे 0 आलंय का? मग हा दुसरा पर्याय बसला का? नाही.
आता आपण तिसऱ्या पर्यायाचा विचार करू, नाही का? अ म्हणजे काय? 8. मग पहिले घेतलं 8, ब म्हणजे 4, पुन्हा ब म्हणून 4 आणि क साठी 0. पुन्हा अ म्हणजे किती धरायचे आपल्याला? 8, क म्हणजे 0, पुन्हा क म्हणजे अजून 0 आणि ब म्हणजे 4. आता यांची बेरीज करून बघूया. 0 आणि 4 4, 4 आणि 0 4. बर, इथं जे हे जे 4 आलंय, 4 म्हणजे काय? ब आहे. आपण ह्या 4ला बस धरले आहे की नाही? ह्या 8ला अ धरले आणि 0ला क आहे. अ ब क या क्रमानंच आपण हे लिहिलेलं आहे. त्यामुळे इथे 4 आलं, ब ब, पुन्हा इथं पण आलं 4 आणि 8 आणि 8 किती यायला लागलं? 16. इथे आलं का उत्तर बरोबर? ब ब ब, पण हे 16 ब आहे का? त्यामुळे आपला हा पण पर्याय चुकला. आता राहिला आपला पर्याय चौथा. हा चौथा पर्याय तुम्ही स्वतः ठेवून बघा, गणित करा. सगळी जर उत्तरं ब म्हणजे काय यायला पाहिजे? दुसरा अंक 8, खाली 8 8 8 8 जर उत्तर येत असेल तर तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. ते तुम्ही स्वतः करून आता मी दाखवते. हा, बघूया आपण. अ च्या जागी 4, ब च्या जागी 8 आणि क च्या जागी 0 ठेवूया. अ म्हणजे 4, पुन्हा ब म्हणजे 8, पुन्हा ब आहे 8 आणि क म्हणजे 0. अधिक अ म्हणजे 4, क क आहे म्हणजे 0 0 आणि ब 8. यांची बेरीज करून बघूया. 8 आणि 0 8, 8 आणि 0 8, 8 आणि 0 8, 4 आणि 4 8. ब म्हणजे आपलं 8 आहे. उत्तर ब ब ब यायला पाहिजे होतं, म्हणजे आपला चौथा पर्याय तिथं फिट बसला, म्हणून आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तर बघा, कधी विचार करून तर कधी पर्यायातून जाऊन आपल्याला उत्तरापर्यंत पोचायचं असतं. चुकीचे उत्तर बाजूला काढून बरोबर उत्तर आपल्याला शोधून काढायचं असतं. तर दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्यात. जिथं आपलं डोकं फार चालू शकत नाही तिथं आपल्याला पर्यायांचा विचार करायचा आहे, आणि जिथं आपलं डोकं चालायला वाव आहे तिथं मात्र थोडासा विचार करून, थोडासा निरीक्षण करून, आपल्या बुद्धीचा वापर करून आपल्याला उत्तरापर्यंत जायचं आहे. तर आजच्या या तासिकेमध्ये बेरीज या घटकावर कशा प्रकारची उदाहरणं पडतात त्याचा सोपा प्रकार आपण इथं घेतलेला आहे. थोडेसे विचार करायला लावणारी शाब्दिक उदाहरणं कशी पडतात, कारण याच्यामध्ये एकही शाब्दिक उदाहरण नव्हतं. शाब्दिक उदाहरण आपण उद्याच्या तासिकेमध्ये म्हणजेच पुढच्या भागामध्ये घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न त्यांचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. पुस्तकामध्ये असे अजून काही प्रश्न आहेत ते शोधा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा.